राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी जिल्हाभरात टाकलेल्या छाप्यात नोंदवलेल्या गुन्ह्यात एका वाहनासह देशी दारू वा दारू व हातभट्टी लागणारे मिश्रित रसायन असा एकूण सहा लाख एक्क्याऐंशी हजार केला सविस्तर वृत्त असे राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी जिल्हाभरात हातभट्टी निर्मिती अड्ड्यांवर छापे टाकले या छापा कारवाई अंतर्गत दुय्यम निरीक्षक सांगोला सौरभ भोसले यांनी जवान ताना जिगाळे यांच्यासह जुनोनी तालुका सांगोला गावच्या हद्दीतील मोहिते वस्ती येथे सुरू असलेल्या हातभट्टी अड्ड्यांवर छापा टाकल्या असता त्या ठिकाणाहून पाचशे सत्तर लिटर गुळ मिश्रित रसायन मिळून आल्याने ते जागीच नष्ट करण्यात आले सदर ठिकाणी आरोपीच्या राहत्या घराची झडती घेतली असता एकशे ऐंशी मिली देशी दारूच्या पाचशे शहात्तर सीलबंद बाटल्या व विदेशी दारूच्या अठ्ठेचाळीस बाटल्या आढळून आल्याने आरोपी आकाश सदाशिव मोहिते वय एकोणीस याच्या विरुद्ध गुन्हा नोंदवला निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार यांच्या पथकाने कोंडेज तालुका करमाळा येथे स्मशानभूमी जवळ जेऊर वरफटने रोड नजिक सुरू असलेल्या हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणाहून चारशे नव्वद लिटर रसायन व चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील यांच्या पथकाने वांगी तालुका करमाळा या गावच्या हद्दीत स्मशानभूमीच्या समोर असलेल्या सरकारी ओढ्याच्या झुडपामध्ये दुय्यम निरीक्षक श्रद्धा यांच्या पथकाने लक्ष्मी टाकडी तालुका पंढरपूर येथे सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून रसायन जागीच नष्ट केले निरीक्षक भरारी पथक सुनील कदम यांच्या पथकाने पहाटेच्या सुमारास गणपत तांडा तालुका दक्षिण सोलापूर येथे विजय मानसिंग चव्हाण वय पस्तीस या इसमाला दोन हजार पाचशे लिटर रसायनासह हातभट्टी ठिकाणावरून अटक केली निरीक्षक सीमा तपासणी नाका यांच्या पथकाने वडजी तांडा हद्दीतील हातभट्टी ठिकाणांवर छापे टाकून अडोतीसशे लिटर रसायन व एक हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच बारा एल जी एकतीस पंधरा जप्त केली दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध यांच्या पथकाने सीताराम तांडा व वडजी तांडा येथे सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणांवर छापे टाकून चार हजार पाचशे लिटर रसायन जागीच नष्ट केले दुय्यम निरीक्षक बाळू नेवसे यांच्या पथकाने धर्मपुरी तालुका माळशिरस येथे सतीश रामचंद्र मसुगडे व सदोतीस याच्या ताब्यातून सहाशे लिटर रसायन जप्त करून जागीच नष्ट केले ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील निरीक्षक जगन्नाथ पाटील पंकज कुंभार सुनील कदम दुय्यम निरीक्षक धनाजी पवार मानसी वाघ सुखदेवसीत सौरभ भोसले श्रद्धा गडदे दत्तात्रय पाटील बाळू नेवसे सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण आलिम शेख हावेद शेख गजानन होळकर जीवन मुंढे काळे विकास अशोक माळी अण्णा करचे अनिल पांढरे इस्माईल गोडीकट प्रशांत तिंगोले बेळापुरे गजानन जाधव तानाजी जाधव वाहनचालक रशीद शेख मारुती जडगे रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पडली आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून चारशे गुन्ह्यात एक कोटी एकावन्न लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल नेहरू नगर सोलापूर अशाच नवनवीन अपडेट साठी जनता राज्य न्यूज चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका